रेडीमेड आटा म्हणजे मैदा असतो हो, वातड बनतात पोळ्या.
फॅक्टरीत गहू टणावारी दळला जातो, खडे काढतात का पण?
आम्हाला तर फक्त आटाच मिळतो, गहू कसा असतो काय माहीत.
आम्ही त्या चपात्या नाही बनवत, घडीची पोळी बनवतो, माहितीये? पीठ किती मौसूद लागतं त्यासाठी.
फुलका टम्म फुगेल तव्यावर पीठ जरा करकरीत आणून द्या.
packaged atta तीन तीन महिने टिकतो कसा हा? यात प्रिझर्वेटिव्ह असतात का?
नमस्कार, मी मंदार.
मी Meenal Deshpande, founders Taste for Life atta.
सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली पार्ल्यात जेव्हा पिठाचा बिझनेस सुरू केला तेव्हा चिकित्सक पार्लेकरांचे हे आणि असे अनेक प्रश्न होते आणि या अशा प्रश्नांची उत्तरं शोधतच आम्ही बिझनेसचा प्रवास सुरू केला आणि आज मुंबई,नवी मुंबई,ठाणे आणि परदेशात देखील जवळपास चाळीस हजार घरांमध्ये टेस्ट फॉर लाईफ आटा वापरला जातो.
ओ चाळीस हजार. आधी यांच्या प्रश्नांची उत्तर तर देऊया.
चला तर मग फॅक्टरीत जाऊया. आपल्या महापे फॅक्टरीत गहू येतो तो थेट एमपीहून. तो जेव्हा क्लिनिंग प्लांटमध्ये घातला जातो तेव्हा इंडस्ट्रियल मॅग्नेटद्वारे धूळ वेगळी होते, डिस्टोनरद्वारे खडे काढले जातात. पॉलिशिंग मशीनमध्ये गहू जेव्हा दोन पट्ट्यांमधून जातो तेव्हा गव्हावर चिकटलेली डस्ट वेगळी होते आणि व्हॅक्यूमद्वारे सक केली जाते. ग्रॅव्हिटी सेपरेटर म्हणजे मोठ्या मोठ्या चाळण्या, त्याच्यातनं छोटा सफेद पडलेला सुरकुतलेला गव्हाचा दाणा वेगळा होतो.
म्हणजे दळणासाठी पुढे जातो तो गव्हाचा टपटपीत मोठा आणि स्वच्छ दाणा, आणि या गव्हापासून जो आटा बनवला जातो तो पाणी जास्त शोषतो आणि ह्याच जास्त पाणी शोषण्यामुळे पिठापासून महिन्याला जवळजवळ पन्नास पोळ्या जास्त होतात आणि त्या आठ तासापेक्षा जास्त काळ मऊ राहतात.
म्हणजे गव्हाच्या पिठाचेही आपण वेगवेगळे प्रकार बनवतो. म्हणजे घडीच्या पोळीला लागतो तसा मऊसर बारीक, फुलक्याला लागतो तसा मध्यम जाडसर आणि पंजाबी रोटीसाठी लागतो असा जाडा, असे अनेक प्रकार आहेत. तसंच गव्हामध्ये अधिक पौष्टिक धान्य मिक्स करून मल्टीग्रेन आटा, सध्या खूप हॉट असलेला खपली गव्हाचा आटा हा सुद्धा आहेच. हे आणि असे अनेक प्रकार आहेत. तसंच भाकरीचीही ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ ही पिठं आहेतच.
मिक्स bhakri atta सुद्धा आहे, ज्याच्यात ज्वारी, बाजरी, नाचणी, उडदाची डाळ आणि मेथी यांचे गुणधर्म आहेत. महत्त्वाचं म्हणजे आजकालच्या मुली घ्या किंवा पोळीवाल्या मावशी घ्या, त्यांना जरी भाकऱ्या थापता नाही आल्या तरी टेस्ट फॉर लाईफ भाकरी पिठाच्या भाकऱ्या चक्क लाटता येतात, अगदी पोळीसारख्या.
हम्म. हे सगळं बनतं ऑटोमॅटिक प्लांटमध्ये. म्हणजे एकदा क्लिनिंग प्लांटमध्ये गहू घातला की दुसऱ्या बाजूला पॅकिंगसाठी पीठ तयार. आणि हे होताना गव्हातला कोंडा, ज्याला आपण ब्रॅन म्हणतो, जो खरं तर खूप न्यूट्रिशियस असतो, ज्याच्यात विटॅमिन्स आणि मिनरल्स असतात, तो वेगळा काढला जात नाही. ज्या प्रकारचं पीठ दळलं जात आहे त्यानुसार त्या कोंड्याचा साईज कंट्रोल केला जातो.
म्हणजे पीठ जाड असो अथवा बारीक, कोंडा किंवा ब्रान शंभर टक्के.
म्हणजे जेव्हा तुम्ही पीठ हातावर घेता तेव्हा त्याच्यातले जे लाल कण असतात ना, तो म्हणजे कोंडा. अरे मंदार, हल्ली व्हॉट्सॲप मेसेजेस फिरत असतात की ब्रँडेड आटा एवढा टिकतो कसा, त्याच्यात काही प्रिझर्वेटिव्ज असतात का?
हम्म.
आपण तर यातलं काही करत नाही, आपण काय करतो ते सांग ना.
आपण आपल्या फॅक्टरीत उत्तम कोरडा गहू वापरतो. पिठाचं शेल्फ लाईफ वाढवण्याचा सगळ्यात उत्तम मार्ग म्हणजे कोरडा गहू वापरून मॉइश्चर कंट्रोल करणं. तसंच फॅक्टरीत जेव्हा गहू रिसीव्ह होतो, तो स्टोअर केला जातो, तो क्लिनिंग प्लांटमध्ये जातो आणि तिथून ग्राइंड होतो आणि पॅक होतो. या पूर्ण प्रोसेसमध्ये गुड हायजीन प्रॅक्टिसेस म्हणजे जी एच पी आणि गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस म्हणजे जी एम पी ह्याचं तंतोतंत पालन केलं की आपोआप पिठाचं शेल्फ लाईफ वाढायला मदत होते. पण मोटो एकच, नो प्रिझर्वेटिव्ह.
नो प्रिझर्वेटिव्ह. फॅक्टरीमध्ये आपण क्वालिटी कंट्रोलची लॅब सुरू केली आहे, त्याविषयी सांगूया.
सर्व कच्चा माल आणि तयार बॅचेसचं इन-हाऊस टेस्टिंग करण्यासाठी आम्ही फॅक्टरीतच क्वालिटी कंट्रोल लॅब तयार केली आहे, ज्यात फिजिकल, केमिकल आणि मायक्रोबियल टेस्टिंग केलं जातं. स्वच्छतेची सर्व प्रकारची साधनं पुरवून ट्रेनिंग घेतल्यानंतरच वर्कर कामावर रुजू होतात. पण त्याही नंतर वेळोवेळी त्यांच्या हाताचा, त्यांच्या युनिफॉर्मचा, ते वापरत असलेल्या इक्विपमेंट्सचा, मशिनरीचा स्वॅब घेतला जातो आणि त्याचं मायक्रोबियल टेस्टिंग केलं जातं.
आणि आपल्या सपोर्टनी टेस्ट फॉर लाईफचे प्रॉडक्ट्स मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे परिसरातील जवळजवळ पंधराशे दुकानांमध्ये विकली जातात.
डीमार्ट रेडी आणि अमेझॉनवर पण आहेत आणि दुबई, सिंगापूर सारख्या देशात एक्सपोर्ट सुद्धा केले जातात.
अरे मंदार, काहीतरी कस्टमर सांगतायत बघ.
काय गं आई, सारखा तोच तोच ब्रेकफास्ट, पोहे नाही तर उपमा.
आई, ईशाच्या आजीचा हांडवो खूपच अमेझिंग असतो.
आयत्या वेळी मेथी चिरायला वेळ नाही आणि थालीपीठासाठी कांदा, बाप रे.
काय तुम्ही मुलं सारखे पिझ्झे आणि पास्ते खात राहता आजकाल.
मग काय म्हणतायत आपले कस्टमर्स?
सगळे कस्टमर एकच म्हणतायत,
एकच काय?
त्यांना रोज वेगवेगळे पदार्थ हवे आहेत, तेही घरच्या घरी आणि फटाफट.
तर मग असं ठरलं, आट्याबरोबर आता आपल्या फॅक्टरीत रेडी मिक्सेस सुद्धा सुरू करायची. पण ना त्या प्रत्येक पदार्थाची चव जशीच्या तशी आणण्यासाठी प्रॉडक्ट डेव्हलपमेंट डिपार्टमेंट सुरू करण्याची गरज होती. ते आम्ही सुरू केलं.
त्यासाठी स्पेशल मशिनरी घेण्याची गरज होती, ती आम्ही घेतली.
टॅलेंटेड टेक्निकल स्टाफ लागतो, तोही इंडक्ट केला.
मंत्र मात्र तोच, नो प्रिझर्वेटिव्ह.
नो प्रिझर्वेटिव्ह.
काही वर्ष आमच्या टीमनी रिसर्च केलं, एक्सपेरिमेंट्स केले आणि एक एक रेडीमिक्स डेव्हलप होत गेलं.
सुरुवातीला ढोकळा रेंज तयार झाली, त्याच्यानंतर तयार झाली डोसा रेंज, ज्यात चक्क पाच प्रकारचे डोसे आहेत. नंतर तयार झाली लड्डू रेंज, ज्याच्यात चार प्रकारचे लाडू आहेत. आणि असं होत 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 आज पंचवीस ते तीस प्रकारची रेडीमिक्सची रेंज तयार आहे.
सादर आहे टेस्ट फॉर लाईफची रेडी मिक्सेस. पाणी घाला, तव्यावर सोडा, डोसा तयार. पाणी घाला, कुकरला लावा आणि ढोकळा तयार. आपल्यालाच हवं असतं ना की माझ्याच हाताने, माझ्याच समोर, माझ्याच किचनमध्ये दरवेळेला मला तशीच टेस्ट आणायची असते. म्हणजे चोवीस तास हक्काची हेल्प. सकाळी सकाळी कांदा चिरायला नको, मेथी चिरायला नको. पण एक गोष्ट लक्षात ठेवा हं, पॅकवरची रेसिपी जशीच्या तशी फॉलो करा, म्हणजे पदार्थ हमखास यशस्वी.
अगदी बरोबर. म्हणजे थोडक्यात काय, किचन आधी फक्त तिचं होतं, पण आता किचन तिचं आणि त्याचं देखील. म्हणजे कधीतरी ती फोन करेल रात्री उशिरा, अरे आज रात्री ना मला यायला उशीर होतोय, तर तो काय म्हणेल, अरे नो प्रॉब्लेम, घराच्या जवळ आलीस ना की मला फोन कर, गरम गरम रवा डोसा तयार ठेवतो तुझ्यासाठी. थोडक्यात काय मंडळी, हा आमचा टेस्ट फॉर लाईफचा प्रवास गेल्या पंचवीस वर्षांचा, पार्ला ते दुबई via महापे.
पार्ला ते दुबई via महापे. मंदार, उद्या ब्रेकफास्टसाठी काय करणार आहेस?
रवा डोसा नको नको, तो तर मी काल केला.
ढोकळा.
मल्टीग्रेन डोसा करतो, हा ढोकळा करतो, नाहीतर असं करतो लाडू वळतो तुझ्यासाठी.
ढोकळा कर.
हांडवो हांडवो बरं आहे.
हांडवो कर, चालेल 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 चालेल.
तुला कॉफी तू करायची हा.